डोहाळे गीत. किती आनंद झाला ग बाई, किती आनंद झाला ग बाई, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई. किती आनंद झाला ग बाई, किती आनंद झाला ग बाई, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई. त्याची चाहूल लागली आज, त्याची चाहूल लागली आज, चढला अंगावर लाजेचा साज, चढला अंगावर लाजेचा साज. आज सुचे नाही लाग काही, तू होणार बाळाची आई. आज सुचे नाही लाग काही, तू होणार बाळाची आई. किती आनंद झाला ग बाई, किती आनंद झाला ग बाई, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई. आता लागला तिसरा मास, आता लागला तिसरा मास, जेवायला ग भलताच त्रास, जेवायला ग भलताच त्रास. हिला ग होतो ग बाई, हिला ग होतो ग बाई. आला फळांचा पेटारा बाई, तू होणार बाळाची आई. आला फळांचा पेटारा बाई, तू होणार बाळाची आई. किती आनंद झाला ग बाई, किती आनंद झाला ग बाई, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई. हिच्या माहेरी निरोप दिला, हिच्या माहेरी निरोप दिला, आई बाबांना आनंद झाला, आई बाबांना आनंद झाला, बहीण भावांना उल्हास झाला. उद्या होणार हिची घाई, बहीण भावांना उल्हास झाला, उद्या होणार हिची घाई. तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई. किती आनंद झाला ग बाई, किती आनंद झाला ग बाई, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई. डोहाळ जेवणाचा थाट ग मोठा, डोहाळ जेवणाचा थाट ग मोठा, येथे नाही ग कशाला तोटा, येथे नाही ग कशाला तोटा. सगळ्या पंक्तीला मेवा मिठाई, सगळ्या पंक्तीला मेवा मिठाई. आता बारशाची होणार घाई, आता बारशाची होणार घाई. तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई. किती आनंद झाला ग बाई, किती आनंद झाला ग बाई. तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई.